महाराष्ट्राचे लोकनेते कैलासवासी अजितदादा पवार यांच्या निधनानं आयोजित केलेल्या शोकसभेला उपस्थित बंधू आणि भगिनी, महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजामध्ये जे घडले लोकनेते त्याच्यापैकी वसंतदादा पाटील, कैलासवासी विलासराव देशमुख आणि कैलासवासी अजित पवार. ग्रामीण भागाशी नाळ जोडलेली अतिशय धुरंधर नेतृत्व, प्रचंड कामाचा हुकूम, करारी स्वभाव आणि सत्याच्या बाजूने न्याय देणाऱ्या अशा प्रकारचं नेतृत्व अजितदादाच्या रूपानं त्या महाराष्ट्राला लाभलं. नेतृत्व कसं? एकदम राऊडी नेतृत्व, स्पष्ट बोलणारं नेतृत्व, करारी नेतृत्व, कामाचा सपाटा असणारा नेतृत्व अजितदादा पवार सर्वांनी पाहिलं आणि त्यांच्या संदर्भामध्ये आपल्या बऱ्याच जणांनी आठवणी सांगितल्या. मी काँग्रेस पक्षामध्ये होतो. इंदिरा गांधींच्या विचारांना भारावून गेल्यामुळं पवारांकडे लक्ष द्यायला मला फुरसत मिळाला नाही, वेळ मिळाला नाही. कालांतरानं पवार साहेब हे सत्तेतून बाहेर गेले, काँग्रेसची सत्ता आली आणि त्या काळातल्या आनंदराव थोपटे, रामकृष्ण मोरेच्या माध्यमातून मी सामाजिक कामाला वाहून घेतलं. प्रचंड अशा प्रकारचं काम केलं. गावागावात दूध डेअरी काढली, पाण्याच्या संस्था स्थापन केल्या, विद्युत प्रत्येक गावात शेतीला वीज देण्याचा प्रयत्न केला. आणि त्यावेळेस मी माझा एक मित्र टिकेकर म्हणून समाज कल्याण अधिकारी होते, त्यांच्याकडे गेलो ओतूरचे. तिथे एक तरुण मुलगा आला होता, असा गोरा गोमटा, देखना, स्मार्ट, एकदम अतिशय नीटनेटका त्याचा पोशाख होता आणि तो बाहेर बसला होता. आणि मग मी आतमध्ये गेलो तर साहेब माझे मित्र होता कॉलेजचे, तो म्हणलं बाहेर कोण बसले? ते म्हणला ते शरद पवारांचा पुतण्या आहे म्हणले अजित पवार. तो म्हणलं बोलवा, एवढा मोठा माणूस. मग त्यांना आतमध्ये बोलवलं. राजकारणाची सुरुवात होती, ग्राम पातळीवरचं राजकारण, पण मांगगारुडी समाजाच्या घरकुलाचा प्रस्ताव घेऊन त्या ठिकाणी आला होता आणि टिकर साहेबांना तो प्रस्ताव मंजुरीचे अधिकार होते. मग त्यांनी माझी ओळख करून दिली, त्यांचा तो प्रस्ताव मंजुरीला म्हणजे मंजूर केला आणि सांगितलं हा साहेबांचा पुतण्या आहे. आणि मग आमची ओळख झाली. ते विरोधी पक्षात असले तरी रामकृष्ण मोरेकडे कामासाठी यायचे, तिथे आणखी घट्ट दोस्ती झाली. कालांतराने ते राजकारणात आले, खासदार झाले, पहिल्यांदा कारखान्याचे डायरेक्टर होते, खासदार झाले आणि नंतर राज्यमंत्री झाले. राज्यमंत्री झाल्यानंतर मी उपाध्यक्ष झालो आणि मग त्यांनी सल्ला दिला, तुला राजकारणात टिकायचं असेल, तुझ्यामध्ये गट्स आहे म्हणले, खासदार सुद्धा होशील. शरदराव सुद्धा होता, खासदार झाले असते कधी कधी असं म्हणतात लोक. पण त्यावेळेस चांगला सल्ला दिला. पण पण तालुक्यात वल्लभचं ऐकायचं, जिल्ह्यात माझं ऐकायचं आणि राज्यात पवार साहेबांचं ऐकायचं. खूप चांगला सल्ला होता. आम्ही तो सल्ला पाळला नाही, आमचं नुकसान झालं. आणि मी जोरात होतो, आहे काँग्रेस म्हणजे काय, त्यावेळेस काँग्रेसचं राज्य ना. आम्ही म्हणलो आम्ही आनंदराव थोपट्याचं ऐकू, बालकृष्णचं ऐकू आणि तुमचं सुद्धा ऐकू. ते म्हणजे असं नाही चालायचं. दोन वेळ त्यांनी मला ते फटकारलं, मी काही त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि माझं प्रचंड नुकसान. पण मला नेता आवडायचा आणि म्हणून सातत्यानं कधी भेटले त्यावेळेस अतिशय नम्रपणानं त्यांचं स्वागत करणं, त्यांच्याशी गप्पा मारणं. विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, पुण्याला आले होते. लावासाचा प्रवास म्हणजे लावासाचा कार्यक्रम होता, लावासाला अजितदादांना घेऊन जायचं होतं, ते पालकमंत्री होते, प्रोटोकॉल म्हणून त्यांना घ्यायला आले. मी रेस्ट हाऊसला, सर्किट हाऊसला पोहोचलो तर साहेब झोपले होते आणि दादा मी दोघ जण गप्पा मारतो. म्हणजे दादा, आमच्या तालुक्यामध्ये दुर्बीण आणली, म्हणलं एवढा महाकाय प्रोजेक्ट आणला, आमच्याकडे एम I D C होणार नाही, आमचं नुकसान झालं. म्हणले गणपतराव तुम्हाला माहीत नाही, कालांतरानं तुमच्याकडे जी एम I D C आली नाही ती बरी आली नाही, कारण तिथे नंतर इंडस्ट्री आली का सगळी बददस्तुरी होते. तुमच्याकडे धरणं फार आहे, तुमचा रस्ता मोठा होणार आहे, तुमच्याकडे रेल्वे येणार आहे आणि मोठ्या प्रमाणात नागरिकरण जुन्नर तालुक्यात होईल. लोक पुण्याला न राहता ते तुमच्या नारायणगावमध्ये येतील आणि नारायणगाव एक मोठं शहर तयार होईल, अशा प्रकारचं त्यांनी त्यावेळेस प्रिडिक्शन केलं होतं. परिस्थिती तशी यायला पेटली नाही. दादा अतिशय मोकळ्या मनाचा, अतिशय सरळ मनाचा, येईल त्याला मदत करणारा. बऱ्याच लोकांनी सांगितलं, विरोधात असणाऱ्या लोकांना सुद्धा मदत केली. बापू मेंबरनी नारायणगावचे आपले बाबू पा-, तात्यांनी सुद्धा अतिशय सुंदर किस्सा सांगितला, त्या आमच्या ताईंनी एक किस्सा सांगितला. सगळ्यांना अनुभव असा आला की कामाचा माणूस, त्याच्याकडं पक्ष विक्ष जात धर्म काही नाही. आता युतीमध्ये आले दादा, दादाला माहिती आहे सत्तेत गेल्याशिवाय डेव्हलपमेंट होणार नाही, पैसा मिळणार नाही, विकास कसा होणार, विकास हे महत्वाचा आहे. आणि म्हणून सगळं सगळं सोडलं, चुलत्याला सुद्धा सोडलं आणि स्वतंत्रपणानं युतीमध्ये त्यांनी प्रवेश केला. युतीमधले दोन पक्ष हिंदुत्ववादी, हिंदुत्वाची प्रचंड त्यांना काळजी, यांनी हिंदुत्वाचं कधी नाव घेतलं नाही, यांनी नेहमी सेक्युलरिझम, धर्मनिरपेक्षता अवलंबली. म्हणजे फुले शाहू आंबेडकरांचा विचार युतीमध्ये राहून सुद्धा त्यांनी टिकवला, कोणाला घाबरले नाही. आणि ठामपणाने सांगितलं, मोदीलाही सांगितलं आणि अमित शहाला सांगितलं, मी तुमच्याबरोबर येतो, पण माझा विचार हा पक्का आहे, माझ्या विचारावर तसं वगैरे ढळणार नाही.
असा भक्कम नेता, अतिशय निधडक, जो गेला तो पूर्ण टिकवणारा नेता आपल्यातून गेलेला आहे. पक्षाची मोठी हानी झालेली आहे. सगळ्यांनी त्यांच्याबद्दल भावना व्यक्त केल्या, मी भावना व्यक्त करणार करतोय. पण माझी आता माझ्या पक्षाची जी अडचण आहे ती मला इथं बोलली पाहिजे. दादांचा विचार टिकवायचा असेल दादांचा विचार टिकवायचा असेल तर सुनेत्रा ताईंच्यावर जबाबदारी टाकावी लागेल. त्याशिवाय पक्ष टिकणार नाही, पक्ष मोठा होणार नाही. ही माझी व्यक्तिगत भावना आहे, व्यक्तिगत भावना. म्हणजे कालांतरानं विलिनीकरण होईल, अमुक होईल, तमुक होईल, तोपर्यंत व्हायचं होईल द्या, पण आज सुनेत्राताईच्या हाती सगळी सत्ता सोपवावी पक्षानं आणि दादांचा विचार टिकवण्याचा त्यांनी त्यांच्या हातून प्रयत्न व्हावा अशा प्रकारची भावना व्यक्त करतो आणि दादांना अतिशय नम्रपणानं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून थांबतो.